व्यायामाचे महत्त्व ही काही सांगायची गोष्ट नाही, परंतु आजकाल अनेक विषय वाचनात येतात. तिशीच्या आतमधल्या मुलांना हार्ट अटॅक आले असं वाचल्यानंतर कळतं की आपण आरोग्याकडे किती लक्ष देतो. प्रत्येकाला आरोग्य हवे असते, पण त्याचे मोल कोणालाच द्यायचे नसते. पहा, आरोग्य ही वाटेत सापडणारी गोष्ट नाही, तर ती कोणाकडून मिळणारी देणगीही नसते. सकस आहार, आवश्यक तेवढा व्यायाम, पुरेशी विश्रांती यांच्या सहाय्याने ते मिळवता येते. मोक्षाची वार्ता करणाऱ्या परमार्थनिष्ठांपैकी खऱ्या अर्थाने मला आवर्जून सांगावं असं वाटतं की बाबांनो, जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीराचा धर्म जर समजून घेतला, ती गोष्ट मला आज या ठिकाणी आठवते. एकोणीसशे पस्तीस साली श्रीमती लुईस मॉर्गन या बाईंनी आपल्या औंध संस्थान pune महाराष्ट्राचं तिथले भगवानराव राजे साहेबांची मुलाखत घेतली आणि सूर्यनमस्कारांची महती जाणून घेतली आणि त्यावर त्यांनी एक पुस्तक लिहिलं, a ten point way to health. दहा असे मुद्दे की ज्याच्यामुळे आपल्याला आरोग्य मिळू शकतं. ते पुस्तकाच्या पुढे चाळीस आवृत्त्या निघाल्या, वेगवेगळ्या भाषांच्यात निघाल्या, परदेशामध्ये त्या खपल्या गेल्या. परदेशांना लोकांना आपल्या राज्यात, आपल्या देशात येऊन आरोग्याचं महत्त्व कळतं, योगासनांचं महत्त्व कळतं, पण आपल्याला अजून कळलेलं नाही. अजूनही आपल्या भारताच्या पंतप्रधानांना योगासने करून दाखवावे लागतात तेव्हा लोक करतील अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणजे मला का सांगायचं आहेत या गोष्टी? आपल्या हातात जर बरंच काय असेल तर आपण का नाही त्याच्याकडे लक्ष द्यायचं? याही गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. कन्याकुमारी केंद्राचे काम हे देशव्यापी चाललेले अनेक मंडळी आज भारतामध्ये काम प्रचार, योग प्रचार प्रसाराचं करतायत, नाही असं नाही. परंतु एक लक्षात घ्या, तुम्ही जर पाहिलं हॉटेल, हॉस्पिटल अगदी रस्तोरस्ती झालेत. सिनेमागृह तर अगदी दिमाखाने मल्टिप्लेक्स, फोर्टीप्लेक्स, काय सगळे फ्लेक्स फ्लेक्स चालू आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन जर पाहिलं, टी व्ही घरात येऊन बसलेला आहे. वाहना रस्त्यावर तर वाहनेच वाहने, अगदी रस्ते वाहनग्रस्त झालेले आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने माणसं त्रस्त झालेले आहेत. आरोग्याच्या बँका मात्र कुठेही दिसत नाही. आरोग्य ही ज्याची त्याची व्यक्तिगत कमाई आहे हे लोकांना कळू लागले आहे, पण ती करायची कशी ते उमगत नाही. उत्तम फळे आणि अन्नपदार्थ विकत मिळू शकतात, दुधाच्या पिशव्या दाराशी येतात, माणसे खातात पितात पडून राहतात, पण अन्न त्यांच्या पचनी पडत नाही, त्यांना धड झोप लागत नाही. हे सगळे व्यायामाअभावी घडते याचं मात्र कोणालाच जाणीव नाही. प्रश्न असा पडतो, मग या सर्वांचं उत्तर काय? या सर्वांचं उत्तर आहे सूर्यनमस्कार. आसनांचे, जोर बैठकांचे सर्व फायदे ज्या व्यायाम प्रकारातून मिळतात व सर्वांग सुंदर असा व्यायाम जो आहे तो आहे सूर्यनमस्कार.
त्यामध्ये आपली पचन संस्था, श्वसन संस्था, मज्जा संस्था, अभिसरण संस्था या सर्वांची कार्यक्षमता सूर्यनमस्काराने प्रचंड प्रमाणात वाढते व सर्व आयोगातील म्हणजे सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांनाही हा व्यायाम मानवतो, सहजासहजी करता येतो. सूर्यनमस्कार ही एक तालबद्ध क्रियाप्रणाली आहे. विशिष्ट अनुक्रमाने करावयाच्या आसनांची ती गुंफण आहे. मी आज सकाळच्याच प्रहरी एका पुण्यातल्या एका नामांकित सोसायटीमध्ये मी प्रवेश केला. मला त्या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. मी गेलो आणि मी पाहिलं, सर्व मंडळी कोणी बागेत गेले आणि देशाच्या राजकारणावर, चित्रपटसृष्टीवर, याने काय केलं, त्याने काय केलं याच्या गप्पा मारतायत. कुणी व्यायाम करत नव्हतं. चार दोन मंडळी फक्त चालत होती, चालण्याचा प्रयत्न करत होती. ती लयबद्ध आणि तालबद्ध नव्हती, ती आपलं असंच काहीतरी करत होती. मग मला असा प्रश्न पडतो, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही कसं काम केलं पाहिजे, कसा व्यायाम केला पाहिजे? तालबद्धतेने जर पाच पंचवीस सूर्यनमस्कार जरी तुम्ही व्यवस्थित घातले तर तुमचं आयुष्य सुखरूप राहू शकतं. कुठल्याही प्रकारचा आजार तुमच्याकडे फिरकूही शकत नाही. परंतु आज मला जाणवलं की त्या सोसायटीमध्ये एवढं प्रशस्त ग्राउंड होतं, एवढं छान बगीचा होता, सर्व लोकांना व्यायाम करण्यासाठी मुबलक वातावरण होतं, पण कोणीही व्यायाम करत नव्हतं. म्हणजे तिथे व्यायाम सोडून सगळं काही व्यायामगृहामध्ये चाललं होतं. ही फार शोकांतिका आजच्या आपल्या घटनेची आहे. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचे, सूर्यनमस्कार ही एक तालबद्ध क्रियाप्रणाली आहे. पहा, ती व्यवस्थित करा, मग पहा त्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्यात एक आसन आणि व्यायाम या दोघांची गुंफण आहे. त्याला बीजमंत्राची जोड दिली तर उत्तमच. श्वास घेणे आणि सोडणे या क्रियांचे नियमन घडल्यामुळे प्राणाबरोबरच तुमचा प्राणायामही त्याच्यात होतो. आणि मग उगवत्या सूर्याला सन्मुख होऊन कोवळ्या उन्हात सूर्यनमस्कार घातले तर तुमचा एक वेगळ्या प्रकारचा ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये संचारते. सूर्यनमस्कारातील विविध अवस्था आणि क्रम यांची कल्पना देणारे सचित्र तक्तेही मिळतात, ते तुम्ही बाजारातून घेऊ शकता. ते समोर असतील तर तुम्हाला आणखी छान पद्धतीने ते आसनं करता येतील. प्रत्येक आसनाला विशेष महत्त्व आहे, प्रत्येक श्वसनाला एक विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून सूर्यनमस्कारात ज्यांचं एक एक गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगायची, प्रत्येक मंत्राचा कदाचित तुम्हाला अर्थ समजणार नाही, पण मूक पद्धतीने केलेले आसनं सुद्धा तुम्हाला प्रचंड शक्ती आणि ऊर्जा देतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आता प्रश्न आहे तो सातत्याने करण्याचा. दोन दिवस सूर्यनमस्कार करायचे आणि आठ दिवस करायचेच नाही, त्याला काही अर्थ नाही. सातत्याने हा व्यायाम करायची गोष्ट आहे. मग तुम्हाला त्याच्या हळूहळू कालांतराने फरक जाणवतील. एक्स्ट्रा कुठल्याही प्रमाणात तुमच्या शरीरावर चरबी वाढणार नाही, याची मी या ठिकाणी तुम्हाला शाश्वती देतो. या सूर्यनमस्कारांचं प्रात्यक्षिक महत्त्व मी थोड्या दिवसात व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणारच आहे. परंतु आज हे जे काही मी सांगण्याचा प्रयत्न करतोय यामध्ये एकच गोष्ट फार महत्त्वाची आहे, ती गोष्ट म्हणजे तुम्ही सातत्याने अमेरिकेमध्ये आज मी पाहतोय अनेक भारतीय जाऊन तिथे योगासने शिकवतात आणि तिथली मंडळी ते आनंदाने शिकतात. आपल्या लोकांना योगा करावंसं का नाही वाटत, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. योगासनाचे अनेक आसनं आहेत, परंतु सूर्यनमस्काराने सुरुवात करा, प्रामाणिकपणे सूर्यनमस्कार करा, दैनंदिन करा, सातत्याने करा, दिवसेंदिवस त्याच्यात वाढ करत चला. तुमचं आयुष्य, तुमचं आरोग्य हे अगदी सूर्यासारखं नित्यनियमाने घडेल आणि तुम्ही एकदम निकोप प्रवृत्तीने जगाल, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.